रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कमपणे निवडणूक लढता आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देईल आणि पंचेचाळीस प्लस खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील महायुती ते निवडून येतील आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना महाराष्ट्राचा मोठा वाटा राहील खरं तर आपण काल माड्यामध्ये देखील होतात माडा लोकसभा मतदारसंघामध्ये काल धैर्यशील मोहिते पाटलांनी पवारांची भेट घेतली उमेदवारी जवळपास निश्चित आहे याचा फटका आपल्याला बसेल का आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे धैर्यशील मोहिते पाटला त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा मान सन्मान नेहमीच उंची ठेवण्या उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा त्यांची प्रतीक्षा जी आहे ती प्रतीक्षा जपण्याचा प्रयत्न बी केला पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं पण त्यांनी निर्णय घेतला आहे शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे रणजित सिंह मोहिते पाटलांचा देखील नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी म्हणण्यापेक्षा ते देखील राजीनामा देणार त्यांच्या विधान परिषदेचा काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे त्याबद्दल काही मला रणजित सिंग मोहिते पाटील बोलले नाही आहे त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुतीसोबत राहतील पक्ष आपला विरोध करणार नाही का त्यांना त्या संदर्भातला काही हे करणार का रणजित सीएम एम मोहिते पाटील महायुतीसोबत राहतील असं मला वाटतं पवारांनी कुठेतरी मोठा डाव टाकल्याचं बोललं जात आहे कशा पद्धतीने बघताय माडा लोकसभा याला काही डाव वगैरे म्हणत नाही शेवटी आमच्याकडे खूप पक्षप्रवेश होतात शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही त्यामुळं आमच्याकडे एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी आमच्याकडे हजारो लोक रोज पक्षप्रवेश करत आहेत त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणात हे कम जास्त होत राहतं कोल्हापूरमध्ये संजय मंडलेकांनी शाहू महाराजांना दत्तक पुत्र म्हटलेलं आहे हा कुठेतरी गादीचा अवमान नाही आहे का नाही असं चर्चा आहे संजय मंडले काय बोलले त्याचं उत्तर त्यांनीच दिलं पाहिजे किंवा एकनाथी जी देतील मला त्याबद्दलची माहिती नाही लायक नाही आहेत आणि गल्लीतले ते गुंड आहेत त्या मोदींचाही विनाश होणार असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे जेव्हा मोदीजींना असे नेते शिवाय येतात किंवा शिवी गाडी करतात मोदींचे वडील काढतात त्यांची आई काढतात किंवा गल्लीतला नेता म्हणतात हे समजून जायचं की मोदीजी अबकी बार चारस पार होणार आहे पण त्यामुळं पायाखालची वाळू घसरल्यावर असे त्या ठिकाणी स्टेटमेंट येत राहतात माझ्या खासदार ज्या आहेत गजानन किर्तीकर जे आपले सहयोगी पक्षाचे खासदार आहेत ते असं आहेत की तुम्ही संसद ताब्यात घ्या चारशे पार संसद ताब्यात घ्या पण जे ईडी लावण्याचा जो प्रकार आहे तर तो बंद करा कुठेतरी भाजपने आणलेली ही संस्कृती असं उपरोधिक टोला त्यांनी लगावलाय यापेक्षा जास्त कारवाया काँग्रेस सरकारच्या काळात झाल्या आहे जमरम असताना आणि ह्या कारवाया काही भाजप करत नाही तुमच्या तुमच्या सर्च रिपोर्टमध्ये येतो आजकाल तर इन्कम टॅक्स आपल्याला नेहमी प्रत्येक वर्षी भरावं लागतं कमी जास्तपणा आढळला तर त्या ठिकाणी चौकशी करता येतं आणि चौकशी तर आमच्याही झाल्या आहेत चौकशा प्रत्येकाच्या होतात महाविकास आघाडीने आमच्या चौकशा केल्या पन्नास शंभर लोकांच्या शेवटी सरकार हे याच्यामध्ये कोणी प्रधानमंत्री किंवा कोणी पक्ष इन्वॉल्व्ह नसतो त्यांच्या यांच्या रोजच्या प्रॉफिटवरनं त्यांच्या यांच्या जे काही आपण जे सरकारकडे हिशोब देतो मालमत्तेचा वगैरे त्या ठिकाणी दिसतं सरकारला याला त्या त्या यंत्रणाला त्या नहीं नहीं त्या यंत्रणा त्या दिवशी निर्णय करतात एक असा प्रश्न आहे की भुजबळ साहेब काल म्हणाले आणि सुरेश पटेल म्हणाले की शरद पवारांनी दोन हजार चौदा ला एनडीए मध्ये येण्याचा प्रयत्न केलेला होता काय नक्की तर ते आपण काय सांगतो मी त्याचा साक्षी नाही त्यामुळं भुजबळ साहेब जे बोलले असतील त्यावेळेस त्यांना जे माहिती असते म्हणून बोलले असते सुरुवात झालेली आहे मात्र सातारा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा माहितीचा तेढा अजून सुटलेला नाही काही काळजी करू नका अर्ध्या तासाची बैठक होईल आणि टिळा संपेल सुप्रिया सुळे हे पवार घराचे आहेत आणि सुरेंद्र पवार हे बाहेरचे आहेत अशीच शरद पवारनी टीका केलेली आहे कसं बघत पवार साहेबांना ओरिजिनल पवार साहेबांना असं या वयात बोलणं योग्य नाही ते सर्वांचे पालक म्हणून त्यांनी त्या घराला सांभाळला आहे परिवारला सांभाळला आहे परिवारात परिवारा मतमतांतर झाले असतील तरी वरिष्ठ व्यक्तींनी घरातल्या वरिष्ठ व्यक्तींनी अशा पद्धतीचं बोलू नये शेवटी मी त्यांना सल्ला देणं इतकं मी मोठा नाही आहे पण जे काही संस्कार संस्कृती आहे महाराष्ट्राची आणि देशाची आहे किंवा पारिवारिक संस्कृती आपली आहे त्या संस्कृतीमध्ये मोठ्या माणसानी घरातल्या कुठल्याही लहान माणसाबद्दल थोडं आदरानेच बोललं पाहिजे असं मला वाटतं